Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking
माझं भाषण मनोगत व्यक्त करून दाखव दाखवेन. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर व जमलेल्या माझ्या मित्रांनो, सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छडी लागे छमछम, विद्या घमघम. मित्रांनो, असे म्हणतात, चुकी केल्यावर हातावर छडी मारून आठवणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक. मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. पुरातन काळापासूनच गुरु आणि शिष्याचे नाते सलोख्याचे आहे. म्हणूनच आजच आजच नाही तर रोजच त्यांचा सन्मान करा. सर सर्व शिक्षकांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
पूजनीय विद्येची देवता सरस्वती माता यांचे माझे या प्रतिमाला माझे नमन. माझ्या शाळेतील मुख्याध्यापिका तसेच सर्व माझे गुरुजन, विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, मी आज तुम्हाला शिक गुरुजन दिवस या प्रसंगी शिक्षकांचे कर्तव्य, शिक्षकांचे तत्व, विद्यार्थ्यांचे नाते, शिक्षकांबरोबर कसे असते यावर विशेष बोलणार आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही हरवर्षी सुद्धा शिक्षक दिवस साजरा करत असतो. मित्रांनो, आजचा दिवस जन्म म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा स्मृतिप्रित्यर्थ म्हणतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचे जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली झाले. आंध्र प्रदेश तिरुपती या गावी यांचे प्राथमिक शिक्षण झाले. मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली हे आधुनिक भारताचे एक आदर्श शिक्षक होते. जेव्हा आपला भारत देश स्वातंत्र्य झाला तेव्हा त्यांना भारताचे उपराष्ट्रपद देण्यात आले. एवढेच नाही तर रूसमध्ये भारताचे राजदूत म्हणून त्यांनी उत्तम प्रकारे भूमिका पार पाडली. तेव्हा रूसमध्ये स्टालिनचे शासन होते. त्यांनी एकदा आपल्या भाषणात सांगितले की शिक्षकांचे जीवन किती महान व नास्तिक आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक हे एक असा उपकार आहे की ज्यांना भले भले युगपुरुष महापुरुष त्यांच्या मार्गदर्शनाने घडले, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कल्पना चावला, राजीव गांधी. मित्रांनो, शिक्षक हे आपले दुसरे गुरु आहेत व प्रथम आई. गुरुजींचा नेहमी आदर मान ठेवला पाहिजे, त्यांना नेहमी मान दिला पाहिजे, कारण समाजात घडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा असते.
अरे थांब, ठीक आहे, दोन मिनिट थांबून घ्या सांगा. झालं.
हा, उचल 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 ना, उचल.
नाही नाही, एकच.
तिने हिंमत तरी केली, त्याला म्हटलं तर तो उचलायला तयार नव्हता.
तो नाही म्हणत, तिच्या पायाजवळ जात होती ती.
वाटा असते. मित्रांनो, एका मराठी शिक्षकांनी म्हटले होते की हल्लीचे विद्यार्थी शिक्षकांना जमणार नाही, म्हणजे सोबत मद्यपान करणे, विरघुडा करणे यात कसलाही मान मर्यादा नसतो. शिक्षण हे एक कधीच भेदभाव करत नसतात. सर्व विद्यार्थी एका नजरेने बघतात. शिक्षक हे आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. अभ्यासात प्रत्येक विद्यार्थ्यांना परिपूर्ण व्हावा यांची ते नेहमी काळजी घेत असतात. कधी कधी त्यांना विद्यार्थ्यांना शिक्षा करावी लागते, परंतु ती शिक्षा नसून ज्ञानरूपी आशीर्वाद आहे. परंतु आज परिस्थिती उलट आहे. विद्यार्थ्यांना शिक्षा केली तर पालकवर्ग बोंब ठोकतात. म्हणूनच तर विद्यार्थी परीक्षेत नकल करतात. आज विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षकांना समजून घेणे आवश्यक आहे. शिक्षकांना कमजोर विद्यार्थ्यांचे त्यांना प्रेमाने समजावे. मित्रांनो, सरकारनेही सुद्धा शिक्षकांवर खूप मोठा धावपळ लावली आहे. अनेक प्रकारचे शासकीय कामे त्यांवर सोपवण्यात आली आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांचे खूप मोठं नुकसान होत आहे. प्रत्येक शिक्षकांना माहीतच आहे की हे प्रत्येक शिक्षक माहीतच आहे की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण त्यांनी आपल्या अंतिम समयी मोठ्या आत्मीयतेने रडत म्हणाले, माझ्या हृदयात परिवर्तन झाले आहे, जसे गौतम बुद्धाच्या समोर आल्यानंतर अंगुलीमाल नावाच्या डाकूच्या हृदयात झाले होते. विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, आपल्या या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात शिक्षक दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याच दिवशी विद्यार्थी काहीतरी भेट वस्तू शिक्षकांना देत असते. एकलव्याने आपले अंगठे दान केले तसे. धन्यवाद.
आम्हाला शब्द शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव तन्वी राजू कुडमत आहे. विद्यार्थ्याला ज्ञानाची विद्या विद्यार्थ्याला ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाम गुरुजनांना ज्या तमाम गुरुजनांना माझे प्रथम कोटी कोटी
वंदन, प्रणाम.
प्रणाम. आज पाच सप्टेंबर आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
कागद आणलाय का?
या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म झाला आहे. ते एक थोर विचारवंत होते व ते आदर्श शिक्षक होते.
आदर्श.
आदर्श शिक्षक होते. आपल्याला शिक्षकांबद्दल
कागद दे तिला, आणलाय का कागद? पाहून घ्या.
हा दिवस आपल्याला शिक्षकाबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचे आदर व सन्मान केले पाहिजे. हीच आपल्याला प्रत्येकाची गुरुदक्षिणा ठरेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
आत्माय गुरुविन जगी थोर काय, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. गुरु प्रेमळ गुरुदार, जडतेचा हरुनी भार. गुरु प्रेमळ गुरुदार, जडतेचा हरुनी भार. न्यावयास पैल पार, एकमेव गुरु पाय. गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश. करण्यामतीचा विकास, कोण तुझ्या गुरु शिवाय. गुरुवे नमः, गुरुवे
नमः गुरुवे नमः, गुरुवे नमः. गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी. गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी. तोच अग्नि जलराशी, ओलांडून विश्व जाय. गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. गुरुपूजा विधी विधान, गुरुपाय गुण निधान. गुरुपूजा विधी विधान, गुरुपाय गुण निधान. स्वर्गाहून गुरु महान, वंदावे तेची पाय. गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः.
परम आदरणीय, परम प्रातस्मरणीय सर्व गुरुजन, तीर्थरूप दिवंगत माझे आईवडील, माता सरस्वती आणि पातंजल ऋषी यांना नमन वंदन करून मी आपल्या शब्दांना सुरुवात करतो. मित्र हो, शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांच्याबद्दल सन्मान बाळगणे आणि त्या कृतज्ञता व्यक्त करणे, सन्मान बाळ बाळगणे आणि हा निरंतर संस्कार, शिक्षकांबद्दल सन्मान बाळगण्याचा संस्कार निरंतर रुजवत जाणे, तो रुजवून घेणे, रुजवत जाणे, यासाठी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती यांनी हा दिवस शिक्षक दिन म्हणून पाळावा, असं माझा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून पाळावा असं ठरवलं. आणि त्या दिवसापासून या दिवसाची पाच सप्टेंबरची आपण शिक्षक दिन म्हणून सर्व लोक पाळतो. मित्र हो, मीही तुमच्यासारखाच होतो, मीही तुमच्यासारखाच खोडकर होतो, मीही यांच्या शब्दांकडे खूप दुर्लक्ष, म्हणजे लक्ष द्यायचं, यांच्या शब्दाकडे लक्ष द्यायचं हे आम्हाला माहीतच नव्हतं. त्याच्याचमुळे कदाचित आम्ही दुर्लक्ष करतो, बरोबर ना मॅम? आमचं दुर्लक्ष होत होतं, शिक्षकांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष होत होतं. आज आम्हाला ते आठवते की आज आम्ही त्यांचे शब्द जर चांगले कानात घातले असते आणि त्या शब्दानुसार जर कदाचित वागलो असतो तर आजची जी आमची परिस्थिती आहे त्या परिस्थितीपेक्षा कदाचित चांगली परिस्थिती आमची असती. अतिशय चांगलं वाक्य बघा बघा, इंजिनियर्स मेक ब्रिजेस, Artist make paintings and scientist make rockets and teachers makes all them all. बघा, हो, इंजिनियर घरे बनवत असेल, एखादा सायंटिस्ट रॉकेट बनवत असेल, एखादा चित्रकार किंवा एखादा फाईन आर्टिस्ट एखादं चित्र बनवत असेल, एखादी कला बनवत असेल, एखादी क्रिएटिव्हिटी सादर होत असेल, ठीक आहे, त्यांच्याद्वारे ते ते होऊन राहिले. पण त्या सर्वांना जर कोणी बनवत असेल तर ते हे आहे, आहे ना? आपले शिक्षक आहेत, त्यांच्या नावाने एक वेळा टाळ्या वाजवल्या. त्यांच्या शब्दाकडे लक्ष द्या, कारण कारण मित्र हो, त्यांचा शब्द आणि त्यांचा सल्ला, त्यांचा शब्द आणि त्यांचा सल्ला या अंधकारातून, अज्ञानाच्या अंधकारातून तुम्हाला बाहेर काढणार आहे आणि ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणार आहे. म्हणून त्यांचा त्यांचा झालेला तुमच्या मनावर एक झालेला क्लिक तुमचं आयुष्य पूर्ण बदलवून टाकू शकते, बरोबर ना? म्हणून त्यांच्याकडे, त्यांच्या शब्दाकडे लक्ष द्या. मी अनेक वर्ष या शाळेत राहिलो, अनेक वर्ष या शाळेत शिकलो, अनेक वर्ष या शाळेत मी भेटीगाठी दिला. त्यांचा शब्द न शब्द प्रेरणादायी असू शकतो. त्यांच्या शब्दातून तुम्हाला प्रेरणा मिळेल, काहीतरी करण्याची हौस, काहीतरी करण्याची जिद्द, काहीतरी करून दाखवायची तुमची प्रतिज्ञा, तुमचे संकल्प कदाचित त्यांच्या प्रेरणादायी शब्दातून घडणार आहे, पूर्ण होणार आहे, बरोबर ना? तुम्हाला या आजच्या दिनी एक विनंती करतो की वेळ निघून जाईल. जेव्हा आज आम्हाला वाटते की आम्ही त्यांना फॉलो करायला पाहिजे होतं, त्या काळात आम्ही केलं नाही, आज आम्हाला त्याचा पश्चाताप आहे. म्हणून तुम्हाला त्याचा पश्चाताप होऊ नये, तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप होऊ नये, म्हणून यांच्याकडे लक्ष द्या आणि यांचा शब्द न शब्द ऐका, एवढीच विनंती करायला आलोय. दुसरं, माझे वडील जवळपास ब्याण्णव वर्षाचं आयुष्य जगून मागच्या मागच्या तेवीस तारखेला निर्वतले. आई जवळपास एकोणीसशे नव्याण्णव ला एकोणीसशे सत्त्याण्णव लाच निर्वतली होती. मी आज या क्षणी अशी घोषणा करतोय की पुढच्या वर्षी मार्च दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ला शालांत परीक्षेत जो पहिला येईल मार्च दोन हजार पंचवीसच्या शालांत निरंतर सुरू राहील. शालांत परीक्षेत जो पहिला येईल त्याला पाच हजार रुपयाचं बक्षीस, पहिलं बक्षीस पाच हजार रुपयाचं बक्षीस. तीर्थरूप अन्नपूर्णा सौ अन्नपूर्णा माझी आई आणि श्री आत्मारामजी माझे वडील यांच्या स्मृती प्रित्यर्थ मी आज इथून घोषित करतो. आणि मी मरेपर्यंत, जोपर्यंत मी जिवंत राहील तोपर्यंत हा पुरस्कार शालांत परीक्षेत पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्याला आमच्याकडून आम्ही देतो. एवढे बोलतो. मला या ठिकाणी येण्याची संधी दिली, मला या ठिकाणी माझा स्वीकार केला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो. पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
मार्गदर्शन केलं आणि विशेष म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन तुम्ही म्हणजे एक स्कॉलरशिपची तुम्ही जी पुरस्काराची जी एक घोषणा या ठिकाणी केली त्याबद्दल शाळेच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानते. अशीच आमच्या शाळेला सदिच्छा भेट देत जा आणि एखाद्या शनिवारी तुम्ही नक्की या, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि फायदा होईल त्याचा.
बिलकुल मॅम. मित्र हो.